लाडकी बहीण योजनेसंदर्भात महिलांना तातडीची सूचना देण्यात आली आहे. महिलांनी ताबडतोब हे काम करून घ्यायचं आहे, अन्यथा त्यांना सहावा आणि सातवा हप्ता जो आता मिळणार आहे तो हप्ता मिळण्यास अडचण येऊ शकते. आपल्या सर्वांना माहिती आहे, लाडकी बहीण योजनेपर्यंतचे योजनेचे आतापर्यंत पाच हप्ते सरकारने वितरित केले आहे. जुलैपासून ते नोव्हेंबरपर्यंत सरकारने दर महिन्याला पंधराशे रुपये असे सात हजार पाचशे रुपये महिलांच्या खात्यात जमा केले आहे आणि आता महिलांना डिसेंबर महिन्याच्या हप्त्याची प्रतीक्षा लागली आहे. डिसेंबर महिन्याचा हप्ता एकवीसशे रुपये महिलांच्या बँक खात्यात लवकरच जमा होणार आहे. हा हप्ता कोणत्या तारखेला जमा होणार आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. परंतु सरकारने आता सहावा आणि सातवा हप्ता जमा करत असताना सरकारने सर्व अर्जांची पुनर्पडताळणी म्हणजे पुन्हा नव्याने तपासणी करण्याचे ठरवले आहे. आतापर्यंत दोन कोटी चाळीस लाख महिलांचे अर्ज मंजूर झाले आहे, तर अजून दहा लाख महिलांना आपल्या अर्जाची मंजुरीची प्रतीक्षा करत आहे. महायुतीचं सरकार निवडून आल्यावर ताबडतोब हा एक मोठा निर्णय घेतला आहे. आता लाडकी बहीण योजनेचे सर्व अर्जांची पुनर्पडताळणी केली जाणार आहे, ज्यामध्ये ज्या महिलांनी चुकीची माहिती दिलेली आहे किंवा ज्या महिलांची सरकारची फसवणूक केली आहे अशा महिलांवर कारवाई केली जाणार आहे. ज्यामध्ये प्रामुख्याने तीन मुद्दे अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहे. पहिली गोष्ट, ज्या महिलांचे उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा जास्त आहे अशा महिलांकडून साडेसात हजार रुपयांची वसुली लावली जाणार आहे. ज्या महिलांना आतापर्यंत पूर्ण पैसे मिळाले नाहीत, म्हणजे साडेसात हजार रुपये मिळाले नाही, अशा महिलांकडून त्यांना जेवढे हप्ते मिळाले आहेत तितकेच वसुली केली जाणार आहे. तर पहिली गोष्ट म्हणजे उत्पन्नाची. ज्या महिलांचे उत्पन्न अडीच लाखाहून जास्त आहे अशा महिलांना त्या ठिकाणी योजनेतून बाहेर काढण्यास येणार आहे. आता सरकारने महिलांना तातडीची सूचना दिली आहे, हे काम महिलांनी ताबडतोब करायचं आहे, तरच त्यांना डिसेंबर महिन्याचे एकवीसशे रुपये हप्ता हा मिळणार आहे. हे काम नक्की कोणतं आहे आपण जाणून घेणारच आहोत, पण त्यापूर्वी सर्व बहिणींना आणि ताईंना नम्र विनंती आहे, कृपया व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक नक्की करा, कारण आपण लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्व अत्यंत महत्त्वाचे अपडेट आपल्यापर्यंत वेळोवेळी व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचवत असतो. तुम्हा सर्वांना नम्र विनंती आहे की कृपया व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मी आशा करतो की आपण व्हिडिओला लाईक केलेलं असेल आणि आता आपण पुढे जाऊया. तोपर्यंत तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा, तुम्हाला सरकारचा हा निर्णय योग्य वाटतो का? तर कोणता निर्णय लाडकी बहीण योजनेच्या सर्व अर्जांची पुनर्पडताळणी केली जाणार आहे? सरकारचा निर्णय तुम्हाला हा योग्य वाटतो का हे कमेंट करून नक्की सांगा. परंतु आता त्यातही एक महत्त्वाची सूचना, अर्जंट सूचना सरकारने केलेली आहे, ती म्हणजे एक काम महिलांना ताबडतोब अर्जंट करावं लागणार आहे, तातडीनं करावं लागणार आहे, तर आता तरच त्यांना एकवीस रुपये मिळतील. त्या ठिकाणी तीन महत्त्वाचे मुद्दे सरकारने सांगितले आहे. पहिली गोष्ट तुमच्या उत्पन्नाच्या बाबतीत, जसं की तुम्ही पाहिलं असेल मागे दिवाळीमध्येच लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलवरती संजय गांधी निराधार योजना सुरू झाली, म्हणजे हे नवीन माहिती या पोर्टलवरती येऊ लागली. ज्या ज्या महिलांना संजय गांधी निराधार योजने पैसे मिळत होते त्या महिलांच्या पुढे लाल अक्षरात लिहून छापून आला आहे. त्याचा अर्थ असा आहे की आता त्या महिलांना लाडकी बहीण योजनेतून बाद ठरवलेलं आहे. आता त्यांना पुढचे हप्ते मिळणार नाही, पैशांची सुद्धा वसुली केली जाणार आहे. आणि त्याचा अर्थ ज्या महिलांना लाडकी बहीण योजनेतून बाद ठरलेला आता त्यांना पुढचे पैसे मिळणार नाहीत आणि पाठीमागच्या पैशांची सुद्धा वसुली लावली जाणार आहे. तुमचा माझ्या बोलण्यावर विश्वास नसेल तर तुम्ही वर्तमानपत्रामध्ये किंवा इंटरनेटवरती महिला व बाल विकास विभागाचे सचिव आणि आयुक्त आहे तर त्यांनी सांगितलं आहे प्रसारमाध्यमांना जी की ज्या ज्या महिलांना पात्र नसून सुद्धा ज्या योजनेचे पैसे मिळवले अशा महिलांकडून वसुली सुरू केलेली आहे. अनेक महिलांकडून आम्ही पैसे वसूल केलेले आहेत. आता बघा, तुम्ही सुद्धा जर सरकारची फसवणूक केली असेल तर आता सरकारची फसवणूक म्हणजे काय, तर तुमचं वार्षिक उत्पन्न, तुमचं म्हणजे तुमच्या कुटुंबाच्या, तर तुमचं वार्षिक उत्पन्न तुमच्या कुटुंबामध्ये जेवढे लोक आहेत सगळ्यांचे मिळून वार्षिक उत्पन्न जर अडीच लाखाहून जास्त असेल तर तुम्ही सरकारची सुद्धा फसवणूक केली आहे. कारण लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरताना आपण एक हमीपत्र भरून दिलं होतं आणि त्या हमीपत्रात एक नंबरचा पहिलाच मुद्दा होता कुटुंबाचं एकत्रित उत्पन्न, कुटुंबाचं एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाख लाख रुपयापेक्षा जास्त नाही. आणि जर ते जास्त असेल तर त्याचा अर्थ तुम्ही जी हमीपत्रामध्ये सरकारला गॅरंटी दिली होती आणि तुमचं जर वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त असेल तर तुम्ही ही गॅरंटी तोडलेली आहे. आता अशा महिलांकडून सुद्धा पैशांची वसुली सुरू झालेली आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ज्या महिलांच्या घरामध्ये फोर व्हीलर आहे, चारचाकी वाहनं, ट्रॅक्टर सोडून तुमच्या घरातल्या व्यक्तींच्या नावावर आहे, रेशन कार्डवरती जेवढ्या व्यक्तींची नावे आहेत त्यातल्या एका तरी माणसाच्या नावावर गाडी ती चारचाकी गाडी असेल तर अशा महिलांना सुद्धा योजनेतून काढण्यात येणार आहे. शासनानं सांगितलं की एका घरातल्या तर दोनच महिलांना आता आम्ही लाभ देऊ शकतो, जास्त महिलांना लाभ देऊ शकणार नाही. एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, सरकारने अर्जंट तातडीची सूचना दिलेली आहे. महिलांनी ताबडतोब करायची तरच त्यांना सहावा हप्ता एकवीसशे रुपये हा मिळणार आहे. बँकांमध्ये मिनिमम बॅलन्स नावाचा एक प्रकार आहे, म्हणजे तुमच्या खात्यामध्ये मिनिमम एवढे बॅलन्स पैसे राहिलेच पाहिजे. प्रत्येक बँकेचा वेगवेगळा आहे, कोणत्या बँकांमध्ये हजार रुपये असले पाहिजे तर कोणत्या बँकांमध्ये पाचशे रुपये खात्यामध्ये मिनिमम बॅलन्स असलंच पाहिजे. आणि जर तुम्हाला हे माहिती नसेल तर तुम्ही तुमच्या बँकेमध्ये जाऊन नक्की एक वेळेस विचारा की तुमच्या बँकांमध्ये मिनिमम बॅलन्स किती असलं पाहिजे, जेणेकरून तुम्हाला दंड हा बँकेकडून बसणार नाही. काही महिलांनी काय केलं आहे की जे लाडक्या बहिणी योजनेचे पैसे आले होते ते सर्व पैसे त्यांनी काढून घेतले आणि त्यामुळे त्यांच्या खात्यामध्ये झिरो बॅलन्स असल्यामुळे त्यांना आता दंड भरावा लागणार आहे आणि हा दंड तुम्हाला दोनशे ते पाचशे रुपयापर्यंत भरावा लागू शकतो. आता त्यापेक्षा महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या महिलांना योजनेचा एकही हप्ता आलेला नाही किंवा काही हप्ते त्यांचे राहिले आहेत त्यांच्याकरता अत्यंत तातडीची सूचना आहे. ह्या दोन गोष्टी त्यांनी करून घ्या. पहिली गोष्ट, म्हणजे तुमचं आधार सेडिंग, तुमचं आधार लिंक करून घ्यायचे तुमच्या बँक अकाउंटला. दुसरी गोष्ट, तुमच्या बँकेत जाऊन तुम्ही ई के वाय सी करून घ्या. ज्या महिलांच्या या दोन गोष्टी बाकी होत्या त्या महिलांना हप्ते येण्यासाठी अडचणीचा सामना करावा लागला होता. आणि तुमचं हे सर्व करून सुद्धा पैसे येत नसतील तर तुम्ही तुमच्या जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये जा आणि तुम्ही इंडियन पोस्ट बँकचं नवीन खातं काढा, जेणेकरून तुम्हाला सरकारी योजनेचे पैसे लवकरात लवकर मिळतील. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला लवकरात लवकर माहिती तुमच्यापर्यंत मिळत राहील.